या संस्थेचा सेवक, या जनतेचा सेवक आणि सावंतवाडीच्या शैक्षणिक क्षेत्रात कुठेतरी सावंतवाडीला अग्रस्थानी कुठेतरी जिल्ह्यात नेऊन ठेवावं म्हणून सगळ्यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू, हा एक दुवा बनायची माझी इच्छा आहे.
नमस्कार. गेले दोन तीन दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः तळ कोकणातील सावंतवाडीमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये एक वेगळं उत्साहाचं वातावरण आहे. गेली काही वर्ष तब्बल महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्राला आयाम देणारं व्यक्तिमत्व आणि आमच्या सिंधुदुर्गचे भूषण असलेले स्वर्गीय, ज्यांना आम्ही भाईसाहेब सावंत म्हणतो, यांचे चिरंजीव अर्थातच आमचे लाडके विकासभाई आम्हाला सर्वांना सोडून गेले. त्यानंतर काही काळ शिक्षण प्रसारक मंडळी ही प्रचंड नाराज आणि कुठेतरी मनामध्ये ती संवेदना घेऊन आपलं मार्गक्रमण करत होत्या. आणि अशातच दोन दिवसांपूर्वी युवा नेतृत्व अर्थातच भाईसाहेब सावंत यांचे नातू आणि विकासभाईंचे चिरंजीव विक्रांतभाई यांच्या शिक्षण प्रसारक मंडळीच्या अध्यक्षपदी सर्व संचालक महानुभावांनी, सदस्यांनी बिनविरोध अशी निवड केली आणि त्यांचं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अशा सर्वच स्तरावरून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. भाईसाहेब सावंतांची ही जी शिक्षण प्रसारक मंडळी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीने, अभिनव पद्धतीने तळकोकणामध्ये शिक्षणाची अविरत गंगा वाहत आणि ती पार पाडताना दिसत आहेत. भाईसाहेब सावंतांचे नातू आज ती धुरा सांभाळत आहेत आणि त्यांनी आता तो चार्ज पण घेतला आहे. पण अमोल सावंत सर असतील किंवा गुरुवर्य नाईक सर असतील किंवा ज्येष्ठ मार्गदर्शक नंदीहळी सर असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष मार्गदर्शन करणारे ॲडव्होकेट नकुल पारसेकर असतील, अशा विविध मंडळींचं वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन लाभतंय, लाभणार आहे. आज आपल्यासोबत ते स्वतः आहेत. प्रथमतः आमच्या सत्यार्थ न्यूज चॅनलतर्फे मी विक्रांत भाईंना मनपूर्वक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
Thank you.
एक मोठी परंपरा म्हणजे जी म्हणतो की महाराष्ट्रात ज्यांच्या नावाचा एक वेगळा उल्लेख केला जातो सातत्याने, एक संवेदनशील व्यक्तिमत्व, पदामागे न धावता आपलं काम करणारं व्यक्तिमत्व आणि प्रामाणिक काम करणारं व्यक्तिमत्व, या सावंत परिवाराच्या तिसऱ्या पिढीकडे हा जो काही चार्ज आलेला आहे. आज थोडीशी खंत पण आहे की भाई नाही आहेत आमच्यात, पण छोटे भाई आता पुन्हा ते चार्ज घेत आहेत. मगापासून आम्ही गेली दोन तीन दिवस अनुभवतोय की काल दीपक केसरकरांनी तुमचं अभिनंदन केलं, जे माजी शालेय शिक्षण मंत्री आहेत, आणि त्यांनी एक सुंदर प्रतिक्रिया दिली की भाईसाहेब सावंतांचा वसा आणि वारसा चालवण्याची पूर्णतः क्षमता विक्रांत या युवा नेतृत्वात आहे, म्हणून मी त्यांचं अभिनंदन केलं, अशी आमच्याकडे त्यांनी बाईट पण दिली. ह्या सगळ्या घटनेकडे पाहता आगामी काळामध्ये आणि मागचा भूतकाळामध्ये ही मोठी शिदोरी तुमच्या पाठीशी आहे, काय सांगा?
सर्वप्रथम सर्व आपल्या व्ह्युअर्सना नमस्कार. शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीच्या या अध्यक्षपदाची धुरा आम्ही सांभाळली, पण ही साहेब सांभाळत असताना जी या संस्थेला, जी सावंतवाडीच्या शिक्षण क्षेत्राला लेगसी आहे, तिला डोळ्यासमोर ठेवून आणि त्यांचा आदर्श घेऊनच ही शिक्षण गंगा आम्ही सर्व पुढे नेणार, याची मी सर्वप्रथम काही बोलायच्या अगोदर तुम्हाला ग्वाही देतो. हा सुद्धा निर्णय घेत असताना मला एवढंच होतं पाटील साहेब की माझी एक काम करण्याची पद्धत राहिली आहे. इसवी सन दोन हजार बारा पासनं मी ऍक्टिव्हली काम करतो आहे सावंतवाडी परिसरात, सिंधुदुर्ग परिसरात, किंबहुना या विधानसभेत आम्ही काम केलेलं आहे. स्पिरिच्युअली आम्ही खूप जास्त लोकांना आध्यात्मिकरित्या पुढे न्यायचं काम करत आलेलो आहे. राजकारणातही तितक्या ताकदीने आम्ही काम केलेलं आहे. सर्व समाजातील घटकांना एकत्र नेण्याचं काम केलं आहे. पण माझी एक मागची बारा तेरा वर्षाची पद्धत राहिली आहे की मी कुठचाही निर्णय घेताना किंवा कुठचाही आयुष्यातला डिसिजन घेताना हा माझ्या सगळ्या जाणत्यांना, माझ्या सर्व त्या मोठ्या लोकांना विचारल्याशिवाय घेत नाही. आणि जेव्हा मी असं म्हणतो तेव्हा ही एक टीम आहे आमची, म्हणजे ही अबोली टीम आहे. हे सावंतवाडीतली सर्वात सगळे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ज्यांचे विचार हे सावंतवाडी वाढवायचे आहेत, ज्यांचे विचार या सावंतवाडीला, या सिंधुदुर्गाला महाराष्ट्राच्या त्या फक्त राजकीय नव्हे तर सामाजिक आणि बौद्धिक पटलावर सुद्धा नेऊन ठेवण्याचं काम ही लोक करत असतात.
क्या बात,
त्यामुळे त्यांचे विचार घेणं, त्यांचे आचार घेणं, त्यांच्या पद्धतीने चालणं आणि ते वीस पंचवीस लोकांची एक चांगली टीम तयार करून त्यांच्या विचारांनी हे सगळं पुढे नेण्याचं काम मी आयुष्यभर केलेलं आहे आणि त्याचीच प्रचिती मला आली, म्हणून या दोन महिन्यात बिनविरोध ही निवड माझी करण्यात आली, कारण आम्ही सगळ्यांना एकत्र करून काम करणार ही भूमिका ठेवली.
क्या बात. नक्कीच डॉक्टर राधाकृष्णन एका ठिकाणी म्हटले होते की teacher is a social engineer who has to make manifest contribution to social progress. आणि ही जी तुमची समाज घडवणारे हे सगळे अभियंते या ठिकाणी बसलेले आहेत, नकुल पारसेकर असतील, नंदी हडी सर असतील किंवा अमोल सावंत सर असतील, आपल्याकडे खूप अशी नावं घ्यावी ती खूप कमी आहेत. ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन आतापर्यंत तुम्ही घेतलं आहे, पुढच्या काळात घेणार आहेत.
शेवटचं भाषण मला आठवतं वाढदिवसाला, थोडा भावूक क्षण होता तो, आणि ते भाषण आम्ही ज्या दिवशी भाई आम्हाला सोडून गेले त्या दिवशी पुन्हा प्रसारित केलं होतं. त्याच्यावर खूप प्रतिक्रिया आल्या होत्या. त्यांचं एक स्वप्न होतं की माझा विक्रांत ह्या सगळा जो प्रपंच उभा केला आहे तो सांभाळावा. आज कसं वाटतंय, म्हणजे भाई भाईंचं हे स्वप्न पूर्ण करताना काय भावना तुमच्या आहेत?
साहेब, सर्वप्रथम आम्हाला सर्वांनाच इथे बसलेलेच नाही तर इथून या कॅबिनच्या बाहेर असलेली किती लोक उभे आहेत आपल्याला माहिती आहे, तिथे मोठ्या संस्थेत उभी असलेली तिकडची लोक आपल्याला माहिती आहेत केवढी गर्दी आहे. त्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यात या क्षणाला कुठेतरी एक मिक्स्ड फिलिंग आहे. सर्वांच्या हातात बुके आहे, पण तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो, आम्हाला सर्वांना भाई जाण्याचं जे शैल्य आहे हे आमच्या आयुष्यात कधी भरून येणार नाहीये.
कधीच बरोबर
फक्त माझे वडील किंवा विकासभाई म्हणून नाही, तर एक व्यक्तिमत्व म्हणून किंवा त्यांनी जे काही एकविसाव्या शतकात शंभर टक्के झोकून आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण जोही संस्था, स्कूल, कॉलेज मोठं करण्यासाठी केलं आणि पाच रुपयाची चहा सुद्धा कधी या संस्थेतल्या प्यायले नाही, कधी एक सायकल किंवा ऍक्टिवा गाडी सुद्धा या संस्थेला घेतली नाही.
कुणाच्याकडून अपेक्षा नाही,
चौतीस वर्षात कधी कोणताही विषय करत असताना सावंतवाडीच्या भौगोलिक परिस्थितीप्रमाणे केंद्रबिंदू तळ तळ्याच्या मध्ये करत असताना सगळ्यांना माहिती होतं काय चाललंय काय नाही. एक ट्रान्सपरन्सी ठेवून जे काय त्यांनी चालवलं, त्यांचं जाण्याचं शैल्य हे आमच्या मनामध्ये नेहमी राहील. पण त्यांनी दिलेली प्रेरणा, त्यांनी दिलेली ऊर्जा आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन हे या सर्वांमध्ये मला माझे वडील दिसतात.
कधीच. क्या बात.
आणि शंभर टक्के तुम्हाला सांगतो, या सर्वांच्याच नेतृत्वाखाली आम्ही काम करून सावंतवाडीला येणाऱ्या तीन चार दशकात आम्ही खूप अग्रस्थानी नेऊन ठेवू एवढं नक्की आहे साहेब.
खूप अभिनव संकल्पना संकल्पना त्यांची आहे की पुढच्या तीस वर्षामध्ये, चाळीस वर्षामध्ये एक वेगळा अभिनव सावंतवाडी एज्युकेशन दृष्ट्या, सोशल दृष्ट्या पाहावयास मिळेल. आणि नक्कीच विकासभाईंच्या प्रत्येक भाषणाचं एक शेवटचा जो मूळ मूलभूत घटक राहिला आहे तो म्हणजे इथल्या वाडी वस्तीतील माझ्या खेड्यापाड्यातील बांधवांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणणं, आणि तेच मोठं शिवधनुष्य युवा नेतृत्व विक्रांत भाई आता त्यांनी हाती घेतलं आहे. नक्कीच श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरेलकर आणि इथली सर्व मंडळी त्यांना ते बळ देतील अशी मी अपेक्षा करतो. एवढा मोठा गोतावळा जो आहे, मग तो सहकार क्षेत्रातला असेल, पत्रकारिता क्षेत्रातला असेल, शिक्षण क्षेत्रातला असेल, हा सगळा हा सगळं ॲसेट त्यांच्याकडे आहे. हे सगळं असताना भाई ह्या लोकांचं उत्तरदायित्व म्हणजे उत्तरायी होण्यासाठी आपल्या मनामध्ये काय भावना आहेत?
निश्चितच एक जबाबदारीची भावना आहे. मी उत्तराधिकारी म्हणणार नाही, मी यावर मुद्दामून सेवक म्हणून एक शब्द वापरीन. आपण मीडिया म्हणून एक चौथा स्तंभ हा समाजाचा असतो आणि या संस्थेला एक मीडिया म्हणून सुद्धा बघताना पूर्णतः पत्रकारितेतली प्रत्येक मंडळींना माहिती आहे की किती पाक साफ व्यवहार या संस्थेने केलेला आहे. एक रुपयाचा कुठे गफला केलेला नाही. इतकं ओपनली ही संस्था चालते, लक्षात घ्या. कारण ही सगळी संस्था चालत असताना जे कोणी मागचे दिग्गज अध्यक्ष होऊन गेलेले आहेत, सन्माननीय विकासभाई हे माझ्या अगोदरचे अध्यक्ष होते, सन्मान्य भाईसाहेब सावंत होते, सन्मान्य प्रतापराव भोसले साहेब असतील, सन्मान सन्मान्य नाईक साहेब असतील, सन्मान्य या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले पी के सावंत साहेब असतील, त्यांनी सुद्धा या संस्थेचं नेतृत्व केलंय. त्यामुळे उत्तराधिकारी नाही साहेब, या संस्थेचा सेवक, या जनतेचा सेवक आणि सावंतवाडीच्या शैक्षणिक क्षेत्रात कुठेतरी सावंतवाडीला अग्रस्थानी कुठेतरी जिल्ह्यात नेऊन ठेवावं म्हणून या सगळ्यांच्या संस्थे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. हा एक दुवा बनायची माझी इच्छा आहे, एवढं मात्र मी तुम्हाला निश्चित सांगतो.
नक्कीच अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत संवेदनशील आणि तेवढंच नम्रपणे हे युवा नेतृत्व आता मान्य करते आणि भविष्याच्या दृष्टीने त्यांनी पावलं आता उचललेली आहेत. भविष्यात शिक्षण महर्षी म्हणून विक्रांत विकास सावंत हे नाव आपल्याला लवकरच पाहावयास मिळेल, हीच सदिच्छा श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर चरणी प्रार्थना करून थांबवतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.